कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आता अनेकांची अनेक, अनेक मत आहेत ते काय ठाकरे साहेबांचं भाषण झालं त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास देऊन राहायचा असेल तर बोर्ड लावून तिथे खबर राहायची पाहिजे म्हणतायत की त्याचं उदात्तीकरण करणार नाही अनेक त्याच्याबद्दल त्याला केंद्र सरकारचं सुरक्षणी आहे त्यामुळं आता हा विषय थोडासा काही निमित्ताने असल्या बाजूला पडलेला दिसतोय याबद्दलच केंद्र सरकारनं डायरेक्शन दिलं पाहिजे काय नक्की काही केलं पाहिजे राज ठाकरे साहेब म्हणतात की बाबा औरंगजेबला आपण इथं गाडला की जर इतिहास शिल्लक राहायचा असेल तर तुझी खबर राहिली पाहिजे काही विश्वास घ्याच अजितदानी केलेला नाही महाविकास केलेलं नाही त्यांनी असं म्हटलेलं नाही की आम्ही कर्जमाफी देणारच नाही यावर्षी आम्ही देणार नाही म्हटलं आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही कर्जमाफी करणार आहोत योग्य वेळेला हे सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याचा पुनरुच्चार केलेला आहे मला वाटतं आपल्याला माहिती आहे की लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू झालेली आहे त्याचा परिणाम थोडासा अगदी काही नाही म्हणतो तर आर्थिक भार होण्यावर झालेला आहे त्यावरती योग्य वेळा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही अतिशय अतिशय त्याविषयी मी त्यांच्यावर होतो मी सहज ड्रायव्हरला विचारलं ही गाडी कुणाची आहे ड्रायव्हर म्हटलं ही आंबेडकर साहेबांच्याकडे गाडी असते आंबेडकर साहेबांना काय केलं तर भाड्याची गाडी दिलेली आहे त्यामुळे एवढा मोठा कोल्हापूर जिल्हा दोन मंत्री आहेत या जिल्ह्यामध्ये महालक्ष्मीच्या दर्शनाचे अनेक मंत्री येतात न्यायाधीश येतात पाच गाड्या घेण्याची मंजुरी देऊन तुम्ही अद्याप का खरेदी केली नाही म्हणून ते गाडी धोतल्यावर जिल्हाधिकाऱ्यांमध्ये का खरेदी केली जिल्हाधिकारी म्हणाले की प्रोटोकॉल विभागाकडं ज्या मनीषा म्हैशकर मॅडम आहेत त्यांच्याकडे फाईल गेलेली आहे म्हणजे तिथूनच मनीषा मैसकरांना फाईल लावला नियोजन विभागाने गेल्याच वेळा परवानगी दिल्या पालकमंत्री भाड्याच्या गाडीला फिरतायत त्याचं दुःख अजितदा लागलं नाही त्यांना माहिती त्यांना माहिती नव्हतं काय झालेलं वस्तुली माहिती नव्हती वस्तु तुम्हाला सांगायला गाडी घ्यायला किती लागतात तर ते माफ करायला फार पैसे लागतात नाही त्याबद्दल मी माहिती घेतलेली नाही कायद्यामध्ये काय दुरुस्ती केली काय कायदा होता आपल्याकडे फार कमी ते त्याच हे आहे आता आंध्र ह्याच्यामध्ये ज्या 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 ठिकाणी मोगलांचं निजामाचं राज्य होतं त्या ठिकाणी या प्रॉपर्टी जास्त पण कॉन्टेक्टमेंटर आम्ही काय देतो अनेक वेळा चर्चा झालेली आहे आता मुला त्यांनी दावा नावून देते कोण त्यांनी माहिती नाही त्यांनी माहिती करून घ्यावी आता मला आणखी एक बातमी जावं दाखल करावा लागेल